पातूर येथून मिळालेल्या माहितीप्रमाणे बजरंग सेनेच्या कार्यकर्त्यांनी एक मोठी कारवाई केली आहे. हैदराबादकडे कत्तलीसाठी नेत असलेल्या ट्रकमधून 12 गोवंश जातीची जनावरे वाचवण्यात आली आहे. ही कारवाई मेडशी टोल नाक्याजवळ करण्यात आली. या प्रकरणी 3 जणांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. गोवंश वाचवण्यासाठी बजरंग सेनेचे कार्यकर्ते सातत्याने प्रयत्नशील आहेत. अकोल्याच्या पातूर तालुक्यात गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल थांबवण्यात आली आहे. बजरंग सेनेच्या कार्यकर्त्यांनी मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक ट्रक हैदराबादकडे जात असल्याचे समजताच त्यांनी मेडशी टोल नाक्याजवळ सापळा रचून तो ट्रक पकडला. या ट्रकमधून तब्बल 12 गोवंश जातीची जनावरे जप्त करण्यात आली आहे. ही सर्व जनावरे कत्तलीसाठी नेत असल्याचे माहिती मिळाली होती. कार्यकर्त्यांनी तत्काळ ही माहिती पातूर पोलीस ठाण्यात दिली आणि ट्रक पोलिसांच्या ताब्यात दिला. या जनावरांना वेळेत वाचवण्यात आल्यामुळे त्यांना जीवनदान मिळालं आहे. बजरंग सेनेचे कार्यकर्ते गेल्या काही दिवसांपासून अशा घटनांवर लक्ष ठेवून गोवंश जातीचे रक्षण करीत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली असून पुढील तपास सुरू आहे. Thank you for watching. अशाच महत्त्वपूर्ण बातमी आणि अपडेट्ससाठी अजिंक्य भारत डिजिटलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.